नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूटूब वर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे दहा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूटूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या आयकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ व घालवता वळी आपल्या आजच्या कडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लोहा आवक आहे अठ्ठेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार कमीत कमी दर आहे चार हजार तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास पुढील बाजार समिती आहे सोलापूर हवक आहे तीनशे चौसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार साठ कमीत कमी दर आहे तीन हजार तर सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे पुढील बाजार समिती आहे अमरावती आवक आहे पाच हजार चारशे सहासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार कमीत कमी दर आहे चार हजार सहाशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे पंचवीस पुढील बाजार समिती आहे नागपूर आवक आहे एक हजार दोन क्विंटल जास्ती जास्त दर आहे पाच हजार एकशे पंचवीस कमीत कमी दर आहे चार हजार चारशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे त्रेचाळीस पुढील बाजार समिती आहे लातूर आवक आहे हजार नऊशे चोवीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार एकशे पंचवीस कमीत कमी दर आहे चार हजार सहाशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे पन्नास पुढील बाजार समिती आहे जालना अवक आहे तीन हजार पाचशे छत्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार तीनशे पंचावन्न कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे पंचावन्न शेतकर मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सब्स्क्राइब करा धन्यवाद जय जवान जय किसान